लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बैलपोळ्यासाठी नांदगाव तालुक्यातील बाजारपेठ सजल्या. सर्जाराजांना सजवण्यासाठी विविध साहित्य बाजारात विक्रीसाठी उपलब्ध. बैलपोळा सणानिमित्ताने बैलपोळ्यासाठी नांदगाव शहरासह नांदगाव तालुक्यातील बाजारपेठा सजल्या असून बैलाच्या सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्यांची मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी व आकर्षक मातीचे बैल विक्रीसाठी बाजारपेठमध्ये दाखल झाले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बाराही महिने राबराब राबणाऱ्या लाडक्या सर्जा राजाचा सण म्हणजे बैलपोळा होय. बैलपोळा सणासाठी nashikच्या नांदगाव तालुक्यासह नांदगाव शहरातील बाजारपेठा सजल्या आहेत. दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी बैलांचा सण म्हणजे बैलपोळा साजरा होत आहे. या निमित्ताने दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील शनिवारी भरणाऱ्या आठवडी बाजारामध्ये बैलांच्या सजावटीसाठी लागणारं साहित्य, सजावट व इतर साहित्य बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी दाखल झाल्याचे चित्र दिसून आलं. त्याचप्रमाणे घरामध्ये पूजेसाठी लागणारे प्रतिकात्मक विविध आकारातील आकर्षक मातीचे बैल हे देखील बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी पाहायला मिळाले. यामध्ये गोंडे, मोरख्या, मंगरूळ माळा, कासरे, मोत्यांच्या माळा, चमकी रंग, रंगबिरंगी चाबूक, गिरू, बैलांच्या शिंगाला लावण्यासाठी हिंगुळ आदी साहित्यांसह इतर साहित्यांची देखील यात समावेश असल्याचं दिसून आलं. दरम्यान यावर्षी थोड्याफार प्रमाणात का होईना समाधानकारक पाऊस झाल्याने पिकांची स्थिती चांगली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा खरेदीकडे अतिउत्साह दिसून आला. परिणामी बैल सजावटी साहित्यांच्या दरात भरमसाठ वाढ झाली असून देखील शेतकऱ्यांनी आपल्या शेतात वर्षभर राबराब राबणाऱ्या आपल्यासोबत साथ देणाऱ्या लाडक्या सर्जा राजासाठी पोळा सण साजरा करण्यासाठी सरसावलेले दिसून आले. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.